बाळापूर पोलिसांनी बसस्थानक परिसरामधून दोन इसमांना घेतले ताब्यात. त्यांच्याकडून एक देशी बनावटी पिस्टल, एक देशी कट्टा व एक जिवंत राऊंड केला जप्त. प्राप्त माहितीनुसार बाळापूर येथील पोलीस निरीक्षक अनिल जुमडे साहेब हे दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजी बाळापूर शहरामध्ये पेट्रोलिंग करीत असताना त्यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन इसम हे बसस्थानक परिसरामध्ये एक देशी बनावटी पिस्टल, देशी कट्टा बाळगून दहशत पसरवित आहे. अशा बातमीवरून त्यांना सापळा रचून ताब्यात घेतले असता त्यांची नावे राहुल विनोद चावरिया, वय वर्ष वीस, राहणार वाल्मिकनगर बाळापूर, दुसरा देवेंद्र उर्फ भुरे अनिल बावस्कार, वय वर्ष अठरा, राहणार नयानगर बाळापूर असे सांगितले असता त्यांचे अंगाची झडती घेतली असता एक देशी बनावटी पिस्टल, अग्निशस्त्र व एक जिवंत राऊंड एकूण किंमत पस्तीस हजार रुपये जप्त केले आहे व नमूद आरोपीविरुद्ध तीन पंचवीस आर्म ॲक्ट अधिनियमप्रमाणे कारवाई केली असून आरोपींना पोलीस कोठडीत ठेवण्यात आले आहे. तसेच सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक साहेब श्री बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक साहेब अभय डोंगरे व उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळ राज यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अनिल जुमळे, सहाय्यक पोलीस हवालदार Mahadev Patode, Radheshyam Patel, Ankush More, police constable Sohail Khan, police constable Avinash Ade, Imran Khan व योगेश सुगंधी, निखिल सूर्यवंशी यांनी केले आहे. प्रतिनिधी गजानन सुरजुसे, बाळापूर, अकोला.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.